नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांसाठी खास हळदी कुंकू उखाणे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, राव माझे पती सांगा माझे भाग्य किती. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचे नाव घेते आता हळदी कुंकवाची वेळ. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. वेळेचे चक्र फिरते रात्र दिवस, वेळेचे चक्र फिरते रात्र दिवस, कधी कधी पौर्णिमा कधी कधी अमावस, कधी कधी पौर्णिमा कधी कधी अमावस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचे वाण. सौभाग्यवतीचा अलंकार म्हणजे लाल कुंकू हिरवा चुडा आणि मंगळसूत्राचा साज. सौभाग्यवतीचा अलंकार म्हणजे लाल कुंकू हिरवा चुडा आणि मंगळसूत्राचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हळदी कुंकवाला जमला सुहासिनीचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुहासिनीचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. सासूबाई माझ्या प्रेमळ ननंदबाई हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ ननंदबाई हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. शिवाजी महाराजासारखे पुत्र धन्य जिजाऊची कुशी, शिवाजी महाराजासारखे पुत्र धन्य जिजाऊची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, रावांचे नाव घेते सण आहे हळदी कुंकवाचा. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. राजहंस पक्षी पळतात हौशी, राजहंस पक्षी पळतात हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.